मी SCGM कॉलेजला जाऊन ते गॅदरिंगचे कार्यक्रम बघायचो. मग त्यांच्यामध्ये बोलण्यातला चढ उतार कशा प्रकारचा आहे.
तर मग कौटुंबिक जबाबदारी सांभाळून हे कसं मॅनेज करतात?
असं म्हटलं जातं की एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात त्या ठिकाणी असतो. ताकदीन आदी नावाचा जो कार्यक्रम होता मुंबई दूरदर्शनचा, दर मंगळवारी 7:15 तो कार्यक्रम असायचा.
हां.
हे ऐकल्यानंतर मला विलक्षण आनंद झाला. अँकरिंगसाठी उच्चार जे आहेत उच्चार स्पष्ट असले पाहिजेत. आणि ट्रॅफिकच्या चौकात आल्यानंतर अचानकपणे तो ट्रॅफिक पोलीस जो होता त्याने मला हात केला.
नमस्कार मित्रांनो, हॅलो गाईज, कसे आहात? मी प्रसाद महाजन तुमचं स्वागत करतो the special corner मराठीच्या एका नवीन एपिसोडमध्ये. सो आज या शोवर आपल्याबरोबर गप्पा मारण्यासाठी आहेत अँकर, गायक असे श्री सिद्धार्थ sojwal sir. सो सरांनी त्यांचं जॉब सांभाळून, त्यांची घरची जबाबदारी सांभाळून, त्यांचं पॅशन, त्यांची आवड जोपासली. तो पण सरांबरोबर या त्यांच्या जर्नीबद्दल खूप साऱ्या प्रमाणावर. So let's enjoy this podcast, let's go. So नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे the special corner मराठीवर. तर सर, आपला जो व्हिडिओ असणार आहे ना, तो बऱ्याच जणांकरता इन्स्पिरेशन राहील. का? कारण बरेच जण काय होतं की परिस्थितीमुळे दबून जातात. ते माहिती त्यांचं पॅशन वगैरे किंवा गाणं किंवा काही इच्छा असेल तर ते करत नाही किंवा होत नाही, ते परिस्थितीनुसार होत नाही.
हां हां,
तर पण तुम्ही जॉब सांभाळून तुमचं पॅशन पण सांभाळता, बरोबर?
हो बरोबर आहे.
Side by side. तर मग त्यामध्ये आम्हाला तुमच्या हर काही जाणून घ्यायचं आहे. पण सगळ्यात आधी तर तुमची अँकरिंगची सुरुवात कधी झाली?
अँकरिंगची सुरुवात माझी कॉलेज जीवनापासून झाली. कॉलेजमध्ये मी प्रवेश घेतला KJ Somaiya कॉलेजमध्ये आणि तिथलं गॅदरिंगचा कार्यक्रम असायचा. माझ्या अगोदर मी SCGM कॉलेजला जाऊन ते गॅदरिंगचे कार्यक्रम बघायचो आणि मग मला पण वाटलं की आपणही सुद्धा अँकरिंग केलं पाहिजे आणि त्या दृष्टीने मी प्रयत्न करायला सुरुवात केली. म्हणजे त्या दृष्टीने वाचन करायला सुरुवात केली. जे मोठमोठे अँकरिंगवाले आहेत त्या अँकरिंगवाल्यांचा कार्यक्रम अटेंड करत राहिलो. प्रत्येक कार्यक्रम अटेंड करायचो मी. मग त्यांच्यामध्ये बोलण्यातला चढ उतार कशा प्रकारचा आहे, ते कसं विषय मांडतात, कसं लोकांवर कंट्रोलिंग करतात, या सगळ्या गोष्टी मी बारकाईनं अभ्यास केला. आणि या सगळ्या गोष्टी बारकाईने लक्षात आल्यानंतर हे सगळं मी एक्सप्रेशन कार्यक्रमामध्ये करायला सुरुवात केली आणि अशा प्रकारे माझं अँकरिंगबद्दलची आवड ही निर्माण झालेली मला दिसून येते.
हां, ओके. तर मग काय होतं, एक कामाबरोबर तुम्ही अँकरिंग सांभाळता, म्हणजे तुम्ही आता बरं, आता पहिले सांगा की तुम्ही काय करता म्हणजे?
मी सध्या रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षकाची नोकरी त्या ठिकाणी करतो.
ओके.
मी प्रामुख्याने शिवशंकर विद्या मंदिर रवंदे या ठिकाणी पर्यवेक्षक म्हणून त्या ठिकाणी मी काम करतो. परंतु ज्या वेळेला अशा प्रकारचे कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये असतात त्यावेळेला मी रजा टाकतो किंवा मग शनिवार रविवार असेल या शनिवारच्या रविवारी मी हे कार्यक्रमाच्या तारखा मी घेत असतो.
ॲडजस्ट करतो.
यामध्ये वाढदिवस असेल, लग्न समारंभ असेल किंवा आणखी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम असेल, या कार्यक्रमाला मी त्या ठिकाणी जात असतो. यामध्ये दिवाळीची सुट्टी असेल, नाताळची सुट्टी असेल किंवा त्यातल्या त्यात संध्याकाळचे जर कार्यक्रम असेल तर ते सुद्धा मी त्या ठिकाणी अटेंड करत असतो. मला या क्षेत्राबद्दल विलक्षण आवड आहे म्हणून याच्यामध्ये मी पडलेलो आहे.
आवड आहे. हां, म्हणून टिकले आतापर्यंत.
<laughs> बरोबर आहे.
कारण काम सांभाळून खूप अवघड आहे ही गोष्ट.
खूप आवड आहे आणि वडताण होते त्या ठिकाणी, तरी पण मी हे सगळं करतो.
बरेच मग आत्तापर्यंत प्रॉब्लेम्स काय काय आले?
प्रॉब्लेम्स असे आले की कधी आपण शाळेमध्ये का रजा मागण्यासाठी गेलो तर की कार्यक्रम माझा असं असं जायचं आहे, मग ते शाळेचा कार्यक्रम, शाळेचं शिकवण्याचं बघायचं की कार्यक्रमाचं बघायचं, अशा प्रकारची त्रेता तिरपट व्हायची आणि त्यातून मी मार्ग काढण्याचा प्रयत्न करायचो.
कोण?
आणि मला लोकांनी त्यावेळेला चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं, शाळेतल्या लोकांनी, घरच्या लोकांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं म्हणून मी इथपर्यंत येऊन पोहोचलो.
ओके. तर मग कौटुंबिक जबाबदारी सांभाळून हे कसं मॅनेज करता काय?
कौटुंबिक जबाबदारीमध्ये माझी पत्नी जी आहे, ही पत्नी जिल्हा परिषदमध्ये शिक्षिका आहे आणि माझ्या पत्नीने मला अतिशय चांगल्या प्रकारचं बॅकग्राऊंड त्या ठिकाणी दिलं, मला बॅकिंग त्या ठिकाणी दिली.
हां, ते आपण टीचर आहेत.
असं म्हटलं जातं की एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात त्या ठिकाणी असतो, असं माझ्या पत्नीने त्या ठिकाणी मला सहकार्य केलं आणि त्यामुळे मी हे सगळं यश मिळू शकलो असं मला तरी त्या ठिकाणी वाटतंय.
ओके. सो तर असा कोणता कार्यक्रम होता का जो आत्ता पण स्मरणात आहे?
हा, माझा तो ताकदीन आदी नावाचा जो कार्यक्रम होता मुंबई दूरदर्शनचा, दर मंगळवारी 7:15 तो कार्यक्रम असायचा.
हां.
त्यामध्ये आपले भाऊजी आदेश बांदेकर सुद्धा माझ्या सोबत होते आणि त्यामुळे तो माझा कायमस्वरूपी तो कार्यक्रम माझ्या लक्षामध्ये आहे आणि राहील सुद्धा.
पण मग त्या देण्यामध्ये तुमचा रोल काय होता, म्हणजे काय?
मी त्या ताकदीन आदींमध्ये स्वतः त्या ठिकाणी भाग घेतलेला होता.
हां.
त्यांची निवड पद्धत अशा प्रकारची होती की संपूर्ण महाराष्ट्रामधून गाण्याचे कॅसेट मागवलेल्या होत्या. मग मी पण माझ्या आवाजातली कॅसेट रेकॉर्ड केली आणि त्याला पाठवली आणि पाठवल्यानंतर माझ्या शेजारी जे राहणारे व्यक्ती होती त्यांच्या घरी फोन आला.
पाठव.
तेव्हा काही मोबाईल तेवढं हे नव्हते.
नव्हते.
माझ्या घराच्या शेजारी मोबाईल फोन आला आणि मी पटकन पळत गेलो, काय मेसेज आहे माझा. मग त्याचे फोनवरून सांगितलं की आम्ही मुंबई दूरदर्शनवरून बोलतोय आणि तुमची निवड ताकदीनादीन या कार्यक्रमासाठी झालेली आहे. हे ऐकल्यानंतर मला विलक्षण आनंद झाला. मी इतका आनंदून गेलो आणि मी सगळं शेजारी पाजारी गावातल्या सगळ्या लोकांना सांगितलं, घरी माझी ताकदीनादींमध्ये गायनासाठी निवड झालेली आहे असं मी सगळ्यांना सांगितलं आणि माझे सगळे मित्र, नातेवाईक वगैरे सगळ्यांनाच आनंद त्या ठिकाणी झाला.
बरं, मग ताक देण्यामध्ये तुम्हाला आदेश बांदेकर सुद्धा त्यावेळेस भेटले होते, मग त्यांच्याबद्दल काय सांगता येईल?
हा, आदेश बांदेकर म्हणजे एक चांगल्या प्रकारचे, एक उत्कृष्ट अशा प्रकारचे कलावंत आहेत एजंटली.
लेजंडरी.
आणि ते सगळं हे सगळं मॅनेज करायचे, सगळं व्यवस्थित आम्हाला सहकार्य करायचे, आम्हाला सांगायचे काय करायचं काय करायचं नाही. म्हणजे त्यांच्याबरोबरचा जो 2 वर्षाचा कालावधी होता ना, तो अतिशय चांगल्या प्रकारचा गेला आणि त्यांचं मार्गदर्शन आजही आम्हाला चांगल्या प्रकारचं मिळत आहे आणि त्याचा फायदासुद्धा आज होत आहे.
वा.
तर मग भविष्याच्या दृष्टीने आत्ता उद्दिष्ट काय, म्हणजे काय करायचं आहे पुढे अँकरिंगमध्ये काय?
अँकरिंगमध्ये जे विविध प्रकारचे कार्यक्रम असतात ते कार्यक्रम त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला जायचं, ते सादरीकरण अतिशय चांगल्या प्रकारचं करायचं. त्यानंतर दुसरी माझ्याकडे कला आहे ती गायन नावाची कला. या गायन कलेमध्ये चांगल्या प्रकारचे उत्कर्ष करायचा हे सुद्धा माझं त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि योगायोगाने मला ETVने सुद्धा चांगल्या प्रकारची संधी मध्यंतरी दिली. त्यांनी भजनांचे कार्यक्रम आयोजित केलेले होते ETVने, तर त्या कार्यक्रमाला सुद्धा मी गेलो होतो.
ETVने.
माझं शूटिंग नाशिकला, औरंगाबादला त्या ठिकाणी झालं आणि तो कार्यक्रम TVला लाईव्ह झालेला होता. आणि तो कार्यक्रम बघताना सुद्धा मला विलक्षण आनंद त्या ठिकाणी झाला.
बरोबर आहे.
म्हणजे गायन क्षेत्र आणि अँकरिंग क्षेत्र या दोन्ही क्षेत्रामध्ये मी अतिशय चांगल्या प्रकारची कामगिरी केलेली आहे.
तर मग अँकरिंगसाठी तुमच्या मते कोणतं स्किल असणं गरजेचं आहे?
अँकरिंगसाठी उच्चार जे आहेत उच्चार स्पष्ट असले पाहिजेत, आवाजामध्ये गोडवा असला पाहिजे, आवाजामध्ये चढ उतार असला पाहिजे आणि समोरच्या व्यक्तीला बोलणं हे आवडलेलं पाहिजे की त्यामुळं की समोरचा कार्यक्रम अतिशय कशा प्रकारे त्या ठिकाणी हँडलिंग करायचा याचं कौशल्य त्या ठिकाणी असलं पाहिजे.
करेक्ट.
मी असंच एका लग्नाच्या कार्यक्रमासाठी गेलो होतो अँकरिंग करण्यासाठी शिर्डीमध्ये आणि शिर्डीमध्ये गेल्यानंतर मी अँकरिंग करत होतो आणि अँकरिंग करत असताना अचानकपणे एक मोठा नेता राहत्या तालुक्यामधला त्या ठिकाणी आला आणि मग मी त्यांचं त्या ठिकाणी समालोचन केलं, तर ते अतिशय आवडलं आणि आवडल्यानंतर त्यांनी ते लग्न सोडून दिलं. ते लोक स्वागताला होते त्यांना सोडून दिलं आणि ते डायरेक्ट माझ्याकडे टेबलला आले, माझ्या टेबलला, आणि माझ्या हातामध्ये हात घेतला, सेकंड केलं आणि म्हणाले तुमचा आवाज अतिशय चांगला आहे, तुम्ही अँकरिंग अतिशय त्या ठिकाणी चांगलं करता, हे त्यांनी मला सांगितलं. आणि मग इतका मोठा माणूस आपलं कौतुक करतोय म्हटलं तर मला अतिशय आनंद झाला. हा माझ्या जीवनातील एक अतिशय आनंदाचा क्षण असा म्हणावा लागेल असं मला वाटतं.
ओके. तर मग एक मजेशीर किस्सा आहे कोणता? कधी काही प्रॉब्लेम झाला, कधी गडबड झाली काही शोमध्ये म्हणा किंवा असं काही?
नाही, तसा काही प्रसंग आला नाही, कारण मी तयारी करूनच त्या ठिकाणी जात होतो. मध्यंतरी ताकदीनादींमध्ये मी त्या ठिकाणी भाग घेत असताना म्हणजे कार्यक्रम लाईव्ह चालू असताना त्या ठिकाणी एक गंमत अशी घडली होती की माझ्यापर्यंत एक गाण्याचं शेवटचं अक्षर आलेलं होतं आणि मला ते नेमकी आठवना, मी थांबलो त्या ठिकाणी आणि त्यावेळेला माझी धावपळ गडबड झाली त्या ठिकाणी. असा प्रकारचा प्रसंग माझ्या, हो मी तिथं थोडासा गडबडून गेलो.
ऐनवेळेस आल्यानंतर माणूस घाबरतो.
अशा प्रकारचा एक प्रसंग माझ्या दूरदर्शनच्या लक्षामध्ये आलेला होता.
ओके. तर तुम्हाला काय वाटतं की या क्षेत्रात अजून संधी मिळाली मोठी तर मग तुमचं स्किल किती लेवलपर्यंत पोहोचू शकतं?
हो,
काय
चांगल्याच लेवलपर्यंत पोहोचू शकतो, कारण मध्यंतरी मला सिनेमामध्ये सुद्धा ऑफर आली होती आवाजामुळे की सर तुमचा आवाज अतिशय चांगला आहे, तुमचा अभिनय चांगला आहे, तुम्ही बोलताय चांगल्या प्रकारचे, आमच्या सिनेमात काम करा तुम्ही.
आवाज चांगला?
मग आमच्या राहुरी फॅक्टरीवर एक सिनेमा निघाला होता, तर त्या सिनेमामध्ये त्या ठिकाणी संत महिपती महाराज नावाचा सिनेमा होता. त्या सिनेमामध्ये मला भूमिका देण्यात आली. जवळजवळ 5 ते 10 मिनिटाची ती भूमिका होती.
डायरेक्टरने मला फोन केला आणि सांगितलं की सर तुम्हाला उद्या शूटिंगला ताराबादला यायचं आहे. मी रजा टाकली आणि त्या शूटिंगला गेलो. माझं दिवसभर शूटिंग त्या ठिकाणी चाललेलं होतं आणि मला जे डायलॉग दिलेले होते, मला जे काम सांगितलेलं होतं ते मी अतिशय चांगल्या प्रकारचं केलं आणि त्यांना ते आवडलं. आणि शिवाय हा सगळा जो शूटिंगचा कार्यक्रम आहे वन टेकमध्येच त्या ठिकाणी झाला, डबल त्या ठिकाणी करावा लागला नाही. म्हणजे अतिशय तन मन धनाने मी त्या ठिकाणी लक्ष देऊन तो शूट केला असं मला त्या ठिकाणी सांगायचं आहे.
संत महिपती महाराजांचा फिल्म जी आहे ते आपल्याकडे खूप फेमस झाली, बरोबर? त्यावेळेस ते गुणे सर म्हणा किंवा कुलकर्णी होते.
हो हो, गोणे सर पण त्यामध्ये होते. हो, कुलकर्णी पण होते आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो प्रदर्शित झालेला होता. सध्या एक त्या ठिकाणी मला अशी माहिती समजली की त्या सिनेमावर त्या ठिकाणी एक जण PhD करतो आहे न्यूयॉर्कमध्ये आणि हो, आणि तो पिक्चर जो आहे न्यूयॉर्कमध्ये सुद्धा दाखवला गेला.
हां, मध्ये ऐकलंय मी, माहीत नाही मला.
म्हणजे बघा, मला न्यूयॉर्क बघायला मिळालं नाही, परंतु माझा सिनेमा हा न्यूयॉर्कमध्ये गेलेला आहे, तर मला जास्त विशेष त्या ठिकाणी वाटतंय.
वा वा. तर मग जे नवीन अँकर्स आहे किंवा नवीन लोकांना ज्या या फील्डमध्ये यायचं त्यांना काय सांगाल?
म्हणजे त्यांनी माझ्यासारखंच त्यांनी स्ट्रगलिंग त्या ठिकाणी केलं पाहिजे, त्यांनी तयारी केली पाहिजे, आवाजामध्ये त्या ठिकाणी चढ उतार केला पाहिजे, आवाजाचं स्किल त्या ठिकाणी कौशल्य आत्मसात करून घेतलं पाहिजे, वाचन वाढवलं पाहिजे, त्यानंतर दुसऱ्याशी कसं बोलावं काय बोलावं हे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे असं मला तरी त्या ठिकाणी वाटतं.
कारण काय होतं की कधी कधी जबाबदाऱ्या पडल्या की लोक विसरतात. आपलं गाणं येतं, आपल्याला खेळता येतं, आपले वापस स्पोर्ट्समध्ये चांगले सगळं लोक काय होतं आता जबाबदारी म्हटलं तर विसरून जायला होतं.
हो, हां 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 हां, बरोबर आहे, बरोबर आहे,
तुम्ही स्ट्रगल काय ना हरकत नाही, करू शकता.
करू शकता. हा एक प्रसंग माझा सांगायचा राहिला की मी एकदा ड्युटीवरून कोपरगाववरून निघालेलो होतो. शिर्डीमध्ये मी आलो, गाडी बदलायची होती मला आणि मी ट्रॅफिकच्या चौकामध्ये त्या ठिकाणी आलो आणि ट्रॅफिकच्या चौकात आल्यानंतर अचानकपणे तो ट्रॅफिक पोलीस जो होता त्याने मला हात केला, इकडे या म्हणून असा, इकडे या म्हणून असा हात केला आणि मग त्या ट्रॅफिक पोलिसाकडे गेलो, परंतु तोपर्यंत एक 2-4 मिनिटामध्ये सगळ्या चारी बाजूने ट्रॅफिक थांबलेली होती, पूर्ण गर्दी झालेली होती, हॉर्न वाजायला लागलेले होते. आणि मी त्या ट्रॅफिक पोलिसाला जाऊन विचारलं, म्हणलं का हो तुम्हाला तुम्ही कशासाठी बोलवलं? अहो म्हणाले तुमचा ताकदीना ते नावाचा कार्यक्रम आम्ही गाण्याचा पाहिला, मला आवडलं म्हटलं, आणि तू योगायोगाने समोर आलात म्हणे, तुमचं अभिनंदन करण्यासाठी मी तुम्हाला बोलवलंय म्हणे. म्हणजे असंही एक प्रसंग त्या ठिकाणी घडला.
ट्रॅफिक जॅम झाली म्हणा साईडला.
<laughs>
नाही नाही म्हणलं ट्रॅफिक जॅम झाली साईडला तरी.
साईडला ट्रॅफिक जाम झाले तरी त्याचं अभिनंदन करण्याचं काम माझं चाललं होतं, बोलण्याचं काम चाललेलं होतं, माहिती सांगण्याचं काम चाललेलं होतं. हा एक माझ्या जीवनातला विलक्षण प्रसंग. त्यानंतर मी प्रवास करायचो आणि प्रवास करत असताना जे लोकांनी ताकदीना तीन मालिका पाहिलेली असेल ते खूप गाजले होते त्यावेळेला.
हां, त्यावेळेस खूप वाजले.
मग ते लोक त्या ठिकाणी माझ्याकडे बघायचे, म्हणाले का हो त्या टीव्हीच्या कार्यक्रमामध्ये तुम्हीच का sojwal sir? म्हणलं हो मीच. आणि मग ते माझं सेकंड वगैरे घ्यायचे, माझा मोबाईल नंबर घ्यायचे, सही घ्यायचे वगैरे. एक वेगवेगळ्या प्रकारचे आनंद मला त्या काळामध्ये मिळत गेले.
बघा कधीचा कार्यक्रम आहे I think.
हा जवळजवळ 2005 सालामध्ये हा कार्यक्रम झालेला आहे. हो, 2 वर्ष हा कार्यक्रम चाललेला होता.
हां, माहिती आहे मला.
हो हो,
म्हणलं की त्याचा इयर मला माहीत नव्हता कधी शेवटचं.
हा इयर माहीत होता 2004-5 मध्ये.
ओके, तर मग आमची शेवटची रिक्वेस्ट की आम्हाला कधी ऐकायचं तुमच्याकडून थोडंसं.
हो, ऐकवतो ना मी बिंदास सहज. काय एक दोन छोटे छोटे मराठी गीतं तुमच्या पुढे मी सादर करतो. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवाता उघडदार देवा, उघडदार देवाता उघडदार देवा. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्यांच्या कारे भीती चांदण्यांची.
वा
सरावल्या हाता नाही कंप का सुटावा, उघडदार देवाता उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवाता उघडदार देवा.
वा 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 वा,
आणखी एक छोटेसे चार ओळीचं गीत आणखी एक घेतो रसिकांसाठी खास.
प्लीज प्लीज प्लीज.
आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ भवती वैभव माया, तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया, सुख लोलुप झाली काया. हा कुठवर वेड्या घेसी आसरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
वा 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 वा, कमाल कमाल कमाल, एकदम
तुम्ही मला या ठिकाणी संधी दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे.
नाही.
धन्यवाद
Thank you so much sir, तुम्ही इथं आलात, आम्हाला टाईम दिला त्याबद्दल. सो आमच्याकडे एक छोटीशी आठवण भेट तुमच्याकरता, घ्या सर.
सर. मी तुमचा खूप खूप आभारी आहे. तुम्ही मला इथं येऊन बोलवलं, मला संधी दिलीत.
गायनाची संधी दिली, बोलण्याची संधी दिली आणि हा जो त्या ठिकाणी क्षण आहे हा मी माझ्या आयुष्यात कधीही विसरणार नाही. आभारी आहोत. Thank you.
So that's it for today guys. जर तुमची स्टोरी, तुमची गोष्ट दुसऱ्यांना इन्स्पिरेशन देईल अशी असेल किंवा तुमचा कोणता स्टार्टअप असेल किंवा तुम्हाला कोणत्या विषयीचं सखोल ज्ञान असेल तर मला ईमेलला मेल करू शकता किंवा या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. आणि जर तुम्हाला पॉडकास्ट आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण काय मी नेहमी म्हणतो की the best is yet to come. तर भेटूया एका नवीन एपिसोडमध्ये एका नवीन गेस्टसोबत. तोपर्यंत see you, have good and bye.